नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं YouTube channel B K M P C स्टडीमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे एम पी जी भरती आहे पोलीस भरती, तर त्याचे मित्रांनो जाहिरात आलेली आहे आणि पाच मार्चपासून मित्रांनो फॉर्म भरायला सुरुवात होईल. तर मित्रांनो, आपण प्रत्येक जिल्ह्याच्या प्रवर्गानुसार किती जागा आहेत तर ते आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, ह्या ज्या जागा आहे जागा आहेत या चंद्रपूरच्या आहेत आणि अशा आपण मित्रांनो प्रत्येक जिल्ह्याच्या घेणार आहोत आणि प्रत्येक प्रवर्गानुसार किती जागा आहेत त्या जिल्ह्यामध्ये तेही आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जे विद्यार्थी पोलीस भरती करत आहेत तर त्यांना म्हणजे मित्रांनो कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत त्याचा मित्रांनो अंदाज येईल आणि मित्रांनो जागा किती आहेत आणि आपल्या प्रवर्गामध्ये किती जागा आहेत तेच बघून मग मित्रांनो फॉर्म भरा. तर मित्रांनो पहा, जे या जे जाहिरात ते जाहिरात आहे मित्रांनो, ज्या जागा आहेत त्या चंद्रपूरच्या आहेत. तर एकशे सदोतीस प्लस नऊ, तर मित्रांनो या एकशे शेहेचाळीस जागा आहेत आणि यामध्ये नऊ मित्रांनो नऊ पदे जे आहेत ते बँड्समनचे आहेत. तर मित्रांनो पहा, अनुसूचित जातीसाठी मित्रांनो एकूण तीस जागा आहेत आणि एकूण मित्रांनो ज्या जागा आहेत एकशे सदोतीस जागा आहेत या पोलीस शिपाईमध्ये. तर अनुसूचित जातीमध्ये तीस जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी आर अठरा जागा आहेत आणि विमुक्त जाती अ साठी मित्रांनो जागा नाही. तर भटक्या जमाती ब साठी मित्रांनो एक जागा आहे, भटक्या जमाती क साठी जागा नाही. तर भटक्या जमाती ड साठी तीन जागा आहेत, विशेष मागास प्रवर्गासाठी मित्रांनो एक जागा आहे. तर इतर मागास वर्गासाठी पंचेचाळीस जागा आहेत आणि एस ई बी सी जो प्रवर्ग आहे त्यामध्ये मित्रांनो त्याला वीस जागा आहेत आणि ई डब्ल्यू एससाठी एकोणीस जागा आहेत. तर अराखीव मित्रांनो इथे जागा नाही. तर या मित्रांनो चंद्रपूरच्या जागा आहेत. तर यामध्ये प पहा सर्वसाधारण किती जागा आहेत, यामध्ये अनुसूचित जातीसाठी प्रत्येक प्रवर्गासाठी सर्वसाधारणसाठी किती आहेत, महिलांसाठी किती आहेत, खेळाडूंसाठी किती आहेत, याचा मित्रांनो पूर्ण अभ्यास करूनच तुम्ही फॉर्म भरा त्या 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 जिल्ह्यामध्ये. आणि मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जे पुढचे जे व्हिडिओ आहेत आणि जे आपण घेतलेले व्हिडिओ आहेत प्रत्येक जिल्ह्यानुसार किती प्रवर्गामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रवर्गानुसार किती जागा आहेत त्याचेही आपण मित्रांनो चॅनलवरती जाऊन बघा किती आपण व्हिडिओ मित्रांनो कव्हर केलेले आहेत तेही तुम्ही पहा. आणि यामध्ये मित्रांनो प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त जे आहेत तर त्यामध्ये किती जागा आहेत सर्वांना तेही तुम्ही पाहून घ्या. तर जे आहे तर मित्रांनो एकूण जे पदे आहेत तर एकूण रिक्त पदाचे एक टक्के म्हणजेच एक टक्के जे पद आहे तर मित्रांनो यामध्ये अनाथासाठी मित्रांनो आरक्षित राहील. तर बँड्समन रिक्त पदे वरील पदाव्यतिरिक्त चंद्रपूर जिल्ह्यात बँड्समन संवर्गात एकूण नऊ पदे मित्रांनो खुल्या प्रवर्गात रिक्त आहेत, तर याची तुम्ही माहिती घ्या. आणि इथे महत्त्वाची टीप दिलेली आहे, कोणी पैशाची मागणी केली तर तुम्हाला इथे सरळ संपर्क करायचा आहे. तर मित्रांनो त्यासाठी नंबरही दिलेले आहेत. आणि येथे कार्यालयाचे नाव पोलीस अधीक्षक जे चंद्रपूर आहे त्याचे मित्रांनो इथे मोबाईल तुम्हाला दूरध्वनी क्रमांक मोबाईल क्रमांक दिलेले आहे, येथे तुम्ही संपर्क साधू शकता. तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. आणि पुढचे जे मित्रांनो जाहिराती असतील तर मित्रांनो आपण चॅनलवरती एम पी एस सीच्या ज्या जाहिराती निघत आहेत तर तेही आपण कव्हर केलेले आहेत आणि ज्या सरळ सेवेच्या जाहिराती आहेत तेही आपण कव्हर केलेले आहेत. तर मित्रांनो तेही जाऊन पहा आणि मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि पुढचे जे नोटिफिकेशन आहे त्याचंही तुम्हाला मिळून मिळून जाईल मित्रांनो. तर धन्यवाद.